हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आता इकडं आम्ही चाललो आहे आता गावाला, म्हणजे माहेरला चाललो आहे मी. भावाच्या पोरग्याचं बारसं आहे आज आणि तेव्हा तिसरा महिना लागला आहे, म्हणून त्या जरा त्यांचं ऑपरेशन पण सिजर झालेलं, म्हणून जरा वेळानंच बारसं करायला लागलेत. आणि इकडं बस थांबलेलं आहे जरा नाश्त्यासाठी, म्हणजे आम्ही बसनं चाललेलो आहे आणि इकडं अर्धा तासभर थांबलेलं आहे, तिथं नाश्त्यासाठी थांबता येते. चला इकडं आम्ही तिथलं गेल्यावर तिथं पूर्ण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ खूप भारी असणार आहे. हे बघा मस्त हॉलमध्ये ठेवलेलं आहे आणि इकडं डेकोरेशन मस्त झालेलं आहे आणि इकडं जेवणाचं पण सगळं तयारी आहे. बघा इकडं मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि ते पूर्ण व्हिडिओ बघा. आवडलं तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडं आम्ही आलेलो आहे आणि आमचे सगळे पाहुणे पण सगळे आलेले आहेत. हे आमचे मावशी, आत्तू सगळेजण आलेले आहेत. आणि इकडं बाळ आहे, अजून ते आवरायचं आहे त्यांचं. आणि त्यांनी आल्याबरोबर मला साडी दिलं. क त्यांच्या म्हणजे इकडं आपल्याकडं पद्धत आहे कर्नाटकमध्ये, आत्तून नवीन साडी नेसूनच ते नाव ठेवायचं असतंय आणि पदर पूर्ण पदर म्हणजे पाळण्यामध्ये अंथरवायचं असतंय, म्हणून असं नवीन साडीच नेसून नाव ठेवायचं असते. म्हणून मला त्याने आले आल्याबरोबर त्याने साडी दिलं. मी नवीन साडी नेसून इकडं पाळणा पूजा करायला लागलो आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी आहे, तो प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज आणि नाव काय ठेवलेलं आहे ते पण आहे. इकडे मी आता पाळण्यामध्ये पदर अंथरवायचं आहे. आणि आपल्या कर्नाटकच्या भागाकडं भागामध्ये असं म्हणजे बारसात असं असं सगळं करतात. आणि तुमच्याकडं कसं करतात प्लीज कमेंटमध्ये सांगा, तुमच्याकडं पण असंच करतात काय? हे बघा पदर मी इथं पाळण्यामध्ये अंथरवला आहे आणि तिथं पानाचा विडा आणि घुगऱ्या सगळं ठेवून ठेवा लागल्या त्यांनी. आणि पहिलं पाळणा पूजा करून घेतात, मग बाळाला नवीन कपडे घालून. हे बघा इकडं बाळ आहे माझ्याकडे आणि त्याला मी आणलेलं कपडे घालायला लागलोय. कपडे आणि बदाम आणलं होतं ते पण घातलं. मस्त बाळाला तयार करायला लागलोय आणि सगळे पाहुणे मंडळी सगळे आलेले आहेत. आणि आता कार्यक्रम सुरू झालेला आहे.
बाळ झोपलेलं होतं, अजून काय उठलेलं नाही. मी एवढं हे करायला लागलोय खरं झोपेत आहे. आणि पहिलं पोरगी आहे आणि हे आता झालंय पोरगा. ऑपरेशन करून घेतलेलं आहे. उठलंय बघा. बाळ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे आहे आमच्या भाऊजाईची भाऊजाई म्हणजे मामी, ती पण मामीच आहे. आणि मी पूर्ण कार्यक्रम कसं न्यू आवाज नाही कन्नड बोलून ते सगळेजण काय काय कन्नडमध्ये म्हणतात, तुम्हाला काही ते समजणार नाही, म्हणून मी सगळं ते आवाज म्यूट केलेला आहे. इकडं निळा साडीत आहे माझी आत्तू आहे. आणि इकडं पण सांग म्हणजे मोर कलरची साडी आहे ती पण माझी माझी आत्तूच आहे. आणि सगळेजणी आलेले आहेत आणि माझी मावशी सगळेजण आलेले आहेत. आणि इकडं माझी मम्मी आणि ते चुलते आहेत, त्याने म्हणजे असं गाणं गा गाणं म्हणायला लागल्यात. आणि इकडं पिवळं साडी आहे ते माझी मोठी मावशी आहे. आणि इकडं खुर्चीवर बसले माझे भाऊज आणि दादा आहे तिकडे थांबलेला आहे. हे दोघी माझे आत्तू आहेत, अजून दोन्ही दोघे आहेत. आणि हे आमचे भाऊजाईची आई आहे, हे माझा दादा. आणि मी इकडं बसलेलोच आहे, मी काही उठलेलोच नाही. नाव ठेवून काही उठायचंच नाही असं पदर पण हातरलेलं आहे. मी पाळण्याबरोबर बसलेलंच आहे. आणि इकडं नाव काय आहे ते असं हे केलेलं आहे. आता त्यांनी दाखव नाव काय ठेवायचं आहे ते दाखवणार आहेत. हे दादा वहिनी आणि त्यांची पोटी पोरगी. बघा काय नाव आहे. नाव आहे आरुष. दादाचं नाव आहे अनिल आणि वहिनीचे नाव आहे अनिता आणि मोठी पोरगीचं नाव आहे आद्या आणि आहे आरुष. सगळं चौघांचं एकच म्हणजे ए अक्षरनंच यावं म्हणून असं नाव ठेवलेलं आहे सग चौघांचं. माईकमध्ये मी नाव काय आहे ते सांगून आता नाव ठेवायला लागलोय.
आणि इकडं माझी आई आई बाजूला थांबली, ती पण माझी मावशी आहे. आणि त्यांची मामी पण नाव ठेवायला लागल्यात. आणि आता पू नाव ठेवायचा पूर्ण कार्यक्रम झालेला आहे. आणि आम्ही इथं सगळे जेवायला बसलेलो आहे बघा. आज जेवायला बघा घुगरे आहेत, मसाला भात, आमटी, चपाती, परोठा आणि मसाला पनीर, कुर्मा, हे सगळं सर्व काही होतं. आईस्क्रीम आणि गुलाबजाम. आणि ही माझ्या मामाची बायको आहे आणि मामाची पो पोरगा. आम्ही इकडं एका टेबलावर बसलेला आहे आणि सगळे तिकडे इकडं बसलेलं आहेत. मी जमेल तेवढा व्हिडिओ केलेला आहे. आणि माझा भाऊ पण आहे. हे बघा इकडे बसलेला आहे आकाश आणि माझा भाऊ आणि हे माझा मोठा पोरगा स्वप्नील बेळगावला असतंय. आणि ह्यातच आद्याचा बड्डे पण आहे सत्तावीस तारखेला, म्हणून आजच तिचा पण केक पण कट केलेला आहे बघा इकडं. आणि पूर्ण कार्यक्रम कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जा आद्याचं केक पण कट झालं, स्वतःच खायला लागली ती. आणि आम्ही पण तिला केक भरवला, फोटो त्यांनी काढलं. आणि ही आमची भावजं आहे, त्यांची बहिणीची पोरगी आहे. ते एक मस्त डान्स केले गाण्यावर, मस्त गाण्यावर एक डान्स पण झाला. ते गाणं हिंदी गाणं होतं, गाणं मस्त होतं.
आणि हे कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही आम्ही जरा बाजारला गेलो. म्हणजे मला आपले बा त्यांनी गाव ते गावातच आहे भावी राहायला. आणि इकडं माझ्या मावशी त्यांनी बसलेलं होतं, ते पण व्हिडिओ केलेलं आहे. हे बघा, आम्ही चाललो आहे आता बाजारला, तिथून आता घरला जातो. Bye bye.